नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा मला.
काशीनाथ जिबो पवार.
कुठे राहता तुम्ही?
आम्ही गावातच राहतो, आसखेडा,
अ, आसखेडा, तालुका?
सटाणा, नाशिक.
सटाणा, जिल्हा नाशिक. अ, तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर सांगता नाही येणार मला.
बरं ठीक आहे, मी खाली कॅप्शनमध्ये टाकून देतो मोबाईल नंबर.
हां, बरं.
अ, कोणत्या कंपनीचं बियाणं घेतलं होतं हे तुम्ही?
ते मुलगाने आणलं दिलं होतं आणून, दिपा नक्षत्र.
दिपा नक्षत्राचं.
हां,
किती वर्षापासून वापरतायत तुम्ही हे?
चार एक वर्ष झाले आम्हाला.
चार एक वर्ष.
हां, नाही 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 काय नाही.
काही प्रॉब्लेम वगैरे तुम्हाला? जर्मिनेशन वगैरे कसं निघतं?
चांगलं आहे एकदम बाय.
कांदा टिकायला कसा होता?
कांदायला टिकायला
बाकी भाव वगैरे कसा भेटतो कांद्याचा?
भाव बी चांगला मिळतो.
चांगला भेटतो, मार्केटला चांगलं जातं. बाकी तुमच्या काय अडचणी वगैरे?
काही अडचण नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही ना? चार वर्षापासून काहीच प्रॉब्लेम नाही आला. बरं, शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही याबद्दल?
याबद्दल काय, चांगला उत्पन्न चांगलं येतं मस्तपैकी, उतरतं चांगलं, उतरायचं निमिशन चांगलं आहे त्याचं, असं टिकायला चांगलं आहे.
हां हां. टिकायला वगैरे कसं आहे? मुळी पत्ती वगैरे?
मुळे चांगली आहे, पत्ती चांगली आहे, असं.
अच्छा, ठीक आहे, चालेल दादा, धन्यवाद.
धन्यवाद.